नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत सफरचंदाचा मिल्कशेक. त्यासाठी मी काय काय घेतले, एक वाटी दूध, एक पाव वाटी साखर, साखर तुमच्या आवडीनुसार, आणि सफरचंद आणि बदामाचे काही तुकडे वरून गार्निशिंगसाठी. आणि हे मिक्सरचं जार घेतले, त्याच्यात मी ना आता ह्या सफरचंदाचे बारीक तुकडे करून घेणार आहे. तुम्ही सुरीने पण करू शकता, पण त्याचं बी नंतर एक एक काढत बसावं लागतं आपल्याला, त्याचं पूर्ण बी काढायचं आहे आपल्याला. मग असं जर ॲपल कटर घेतलं ना आपण, तर त्यांनी त्याचं बी आणि फोडी व्यवस्थित निघते त्या, म्हणजे बी एका साईडला आणि फोडी एका साईडला. त्याच्यामुळे मी हे ॲपल कटर घेतले. मी आता ह्यानी ना हे करून घेते, सफरचंदाचे तुकडे करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर तुम्ही पाहू शकता आपलं कटरने छान ही झाले, सफरचंदाचे फोडे मस्त झा झालेत, म्हणजे बी असं मध्ये राहतं आणि बी फोडी वेगळ्या होत्यात. आणि सुरीने काय करत बसावं लागतं आपल्याला, नंतर एक एक बी त्याचं काढत बसावं लागते. आता ना आपण ह्याचे आणखीन बारीक तुकडे करू आणि ह्या मिक्सरच्या जारमध्ये टाकू. तर मी सफरचंदाच्या बारीक फोडी करून घेतल्यात. तुम्ही त्याचं साल पण काढू शकता, पण मी नाही काढलं साल. साल असं केलेलं कलर जरा येतो लालसर, पण साल पौष्टिक आहे ना, म्हणून मी साल पण घेतले. आता ना मी याच्यात अगोदर हे नुसतं सफरचंद बारीक पेस्ट करून घेते. ह्याची दूध जर टाकलं ना तर व्यवस्थित सुरुवातीलाच तर त्याची व्यवस्थित पेस्ट होत नाही. आधी पेस्ट करून घेते आणि थोडी पेस्ट झाल्यानंतर त्यात दूध आणि साखर टाकते. तर मी आधी नुसतं ओबड धोडं दोबड एकदा फिरून घेतलं. आता मी साखर आणि दूध टाकून त्या त्याची बारीक पेस्ट करून घेते. तर मी दूध आणि साखर टाकल्यास व्यवस्थित बारीक झालं. आता मी ना हे ग्लासात घेते आणि थोडे थोडे त्यात असे चंक्स राहिले ना सफरचंदाचे तरी काही हरकत नाही, कारण ते दाताखाली आल्यास छान लागतात. तर आता ना मी बदामाचे तुकडे टाकते गार्निशिंगसाठी, वरी छान दिसते. तर तर मग तुम्हाला माझा बदाम मिल्कशेक कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. असे उन्हाळी दिवसात असे थंड पेय वेगवेगळ्या प्रकारचे प्यायला छान वाटतं, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. जर तुम्हाला माझा बदाम शेक सॉरी हां सफरचंदाचा मिल्कशेक आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि एके दिवशी ना मी बदाम शेक पण दाखवते.